नेक्स्ट अपडेट, दिल्लीत झालेल्या छप्पनाव्या जीएसटी परिषदेत सरकारने जवळपास चारशे वस्तू आणि सर्व्हिसेसवर जीएसटी दर हा मोठ्या प्रमाणात कमी केला. आता जीएसटी हा फक्त पाच आणि अठरा या दोन मोठ्या भागातच विभाजित आहे आणि सीन गुड आणि लक्झरी वस्तूंवर चाळीस टक्के इतका कर आकारला जाईल. या सुधारणा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होतील आणि कंपन्या किमती कमी करून ग्राहकांना या कपातीचा थेट लाभ देण्यासाठी तयार आहेत, ज्यामुळे दैनंदिन आवश्यक वस्तू, गृह उपयोगी उत्पादने, विमा पॉलिसीज आणि वाहनांसह अनेक वस्तू स्वस्त होतील. तसेच केंद्र सरकारने बाजारात खाजगी नफा वाढू नये म्हणून किमतीची काळजीपूर्वक पाहणी करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हो, तुम्हाला एक ट्रिक सांगतो, हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर मी तुमच्या शॉर्ट फीडमध्ये दर रविवारी येऊन आठवड्यातील science and technology related updates तुम्हाला सांगत राहील. यासाठी पटकन सबस्क्राईब करून घ्या.